अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, ये जरा माझ्या जवळ बस. हो, असंच. तुझा चेहरा पाहूनच मला समजतं तुझ्या मनात किती विचार आहे ते. आज बोलायची काही गरज नाही, तू फक्त शांतपणे ऐक. आज मी तुला जे सांगणार आहे ना, ते तुझ्या आयुष्याला खूप मोठी दिशा देईल. बाळा, तुला माहीत आहे, कधी कधी नियती आपल्याला खूप फिरवते. कधी वर नेत नाही, फक्त खालीच नेत राहते. पण यामध्ये एक कारण असतं. कारण एखादा माणूस मोठ्या सुखासाठी तयार व्हायला हवा असतो आणि तू आता तयार झाला आहेस. म्हणूनच मी आज तुला सांगायला आलो आहे. बाळा, आता तू खूप सुखी जीवन जगणार आहेस बरं का. हो, अगदी मनापासून सांगतोय. आता तुझी अवस्था तशी राहणार नाही. ज्या दिवसात तू चिंता केल्या, ज्या रात्री तू शांत झोपला नाहीस, जिथे तुला वाटलं की आता कसं होणार, हे सगळं आता मागे पडणार आहे. तुझ्या डोळ्यात मी पाहतोय बाळा, तू खूप थकलायस, मनानेही, शरीरानेही आणि भावनेनेही. पण काळजी करू नको. आता तुझं थकलेलं आयुष्य उठणार आहे. तुझ्या नशिबात प्रकाश येणार आहे. तुझं मन शांत होणार आहे. बाळा, मी तुझ्या मनातलं सगळं ऐकतो. तुला काही बोलायची गरज नाही. कधी तू स्वतःलाच प्रश्न विचारलास, स्वामी माझं स्वप्न कधी पूर्ण होईल? आज त्याचं उत्तर मी तुला सांगतो. हो बाळा, तुझी स्वप्न आता पूर्ण होत आहेत, तेही एक एक करून, हळूहळू. ज्याची तू वाट पाहतोयस, ज्यासाठी तू एवढा संघर्ष केलास, ते सर्व आता तुला मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट माहीत आहे का? कोणतंही संकट आता तुझ्या जवळ सुद्धा येणार नाही. आता जे काही होणार आहे ते फक्त तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टींचं वजन होतं, ज्या गोष्टींनी तुला खाली दाबलं, ज्या गोष्टींनी तुझं मन दुखावलं, त्या सगळ्या आता दूर जात आहेत. कारण बाळा, तुझा काळ बदलला आहे. तुझं नशीब उजळवायला सुरुवात झाली आहे.
आता तुला जे सुख येणार आहे ना, ते कुणीही थांबवू शकत नाही. तुझ्या मनात आता एक नवी जागा तयार होऊ लागली आहे. तिथे शांतता राहील, आशा राहील, सुख राहील आणि माझी कृपा तर कायमच तुझ्यासोबत आहे. बाळा, तू आज इथे बसलायस शांत, माझा प्रत्येक शब्द लक्ष देऊन ऐकतोयस आणि म्हणून मी तुला अजून एक गोष्ट सांगतो. तो आता हरवलेला नाहीस, तो आता एकटा नाहीस. तुझ्यावर आता माझा हात आहे आणि तुला आता फक्त चांगले दिवस दिसणार आहेत. तुझं घर, तुझं काम, तुझं मन, तुझे संबंध हे सर्व आता सुधारतील. जे आधी तुटले होते ते पुन्हा जुळेल, जे हरवले होते ते पुन्हा मिळेल, जे थांबले होते ते पुन्हा चालू होईल. कारण आता तुझ्या आयुष्यात अंधार नाही, प्रकाश येतो आहे. आणि तो प्रकाश मी पाठवलाय बाळा, फक्त तुझ्यासाठी. बाळा, तू जसा माझ्या चरणाजवळ शांत बसलायस ना, तसंच तुझं संपूर्ण आयुष्य आता शांत होणार आहे. आज मी जे तुला सांगतोय ते फक्त शब्द नाहीत, ती तुझ्या भविष्याची सुरुवात आहे. ऐक, कधी कधी जीवनात असे क्षण येतात जेव्हा आपल्याला जाणवतं, आता माझं काहीही होणार नाही, मी कितीही प्रयत्न केले तरी फळ मिळत नाही, माझं नशीब एवढं कठीण का? तूही असे प्रश्न कित्येकदा मला विचारत होतास आणि तू तिथेच थांबून गेला होतास, एकाकी. तुझं मन बोलत होतं पण कुणी ऐकत नव्हतं. तुझ्या डोळ्यात पाणी होतं पण कुणी पाहिलं नाही. तुझं मन तुटत होतं पण तू शांत राहिलास. आणि बाळा, तू जितका शांत राहिलास तितकंच मी तुला सगळं तुझं ऐकून घेतलं. आज तुला सांगतो बाळा, जिथे तुझी शक्ती संपली तिथून मी सुरुवात केली. तू हरलास असं वाटलं पण मी तुला जिंकण्यासाठी तयार करत होतो. तू रिकाम्या हातांनी उरलास असं तुला वाटलं, पण मी तुझ्यासाठी नवं भरभरून देणारं जीवन तयार करत होतो.
तू एकटा पडलास असं तुला वाटलं, पण मी तुझ्यासोबतच चालत होतो प्रत्येक पावलावरती. आता तुझ्या आयुष्यात जे येणार आहे ते फक्त आणि फक्त चांगलंच आहे. होय, अगदी फक्त चांगलं. तुझ्या घरात आनंद येईल, तुझ्या मनाला हलकंसं वाटेल. ज्यांनी तुझं मन दुखावलं तेच लोक आता तुझ्याबद्दल पाहून शांत होतील. तुझी मेहनत आता वाया जाणार नाही. तुझ्यावर असलेली सगळी नकारात्मकता दूर होईल. तू इतका काळ ज्या सुखासाठी तयार होत होतास ते सुख आता तुझ्या दिशेने धावते. आता वेळ आली आहे तुझं नशीब फुलण्याची. बाळा, जीवनात कधी कधी अडचण येते, पण ती सगळी अडचण तुला बळकट करण्यासाठी असते. तुझं मन आधी जितकं तुटलं होतं आता तितकंच ते मजबूत होणार आहे. तू आतून जसा तगडा होत गेलास तसा मी तुझ्या आयुष्यात नवी दारे उघडत गेलो. आता ती दारे तुला एक एक करून दिसणार आहेत. आज जे काही तुला थांबवा वाटतंय, अडकलेलं वाटतंय, तुटल्यासारखं वाटतंय, ते सगळं आता सुटू लागेल. आणि बाळा, हे लक्षात ठेव, जी गोष्ट परमेश्वर देतो ती कधीही अचानक मिळत नाही, ती योग्य वेळीच मिळते. आणि आता तुझा वेळ आलाय. तुझ्यात एक नवीन प्रकाश पेटत चाललाय. तू स्वतःलाच ओळखू शकणार नाहीस इतका बदलशील. तुझं मन शांत होईल, तुझे विचार स्वच्छ होतील, आत्मविश्वास परत येईल, थकवा नाहीसा होईल, चेहऱ्यावरती एक नवीन तेज दिसू लागेल. लोक तुला पाहून म्हणतील, अरे हा एवढा बदलला कसा? आणि तू फक्त हसशील, कारण तुला माहीत असेल हा बदल स्वामींनी केला आहे. बाळा, मला माहिती आहे तू किती वेळा आतून रडलास, किती वेळा स्वतःला सावरलंस, किती वेळा इतरांना आनंद दिलास आणि स्वतः दुःख लपवलंस. आता त्या सगळ्या दुःखांना उत्तर मी तुला आनंदाच्या रूपात देणार आहे. तुला जे मिळवायचं होतं ते आता थांबणार नाही, ते तुला मिळणारच आहे. आणि बाळा, कोणत्याही व्यक्तीची नजर, मत्सर किंवा वाईट विचार तुझ्या भाग्याला स्पर्शही करू शकत नाहीत, कारण तुझ्या भाग्यावर माझा हात आहे. आता तू सुखी होशील बाळा, पूर्णपणे, मनापासून आणि कायमचं.
बाळा, तू अगदी स्थिर बसलायस. तुझ्या डोळ्यातला शांतपणा मला जाणवतोय. तुझ्या शांतपणामागे एकच कारण आहे. तू माझं ऐकतो आहेस आणि तुझ्या मनातला भार हलका होत चाललाय. आज मी तुला आणखीन काही मोठ्या गोष्टी सांगणार आहे. त्या तुझ्या जीवनाला आणखी सुंदर बनवतील. ऐक बाळा, तुझ्या आयुष्यात आता उलथापालथ होणार आहे, पण चांगली. हो, अनेकांना उलथापालथ हा शब्द ऐकून भीती वाटते, पण मी जे बदल तुझ्या दिशेने पाठवले आहेत ना, ते पूर्णपणे सुखाचे आहेत. तू जिथे कायमचे अडकून पडलास असं तुला वाटत होतं, तिथे आता मोठी हालचाल होणार आहे. आणि बाळा, या हालचालीत दुःखाचा एकही कण नाही आहे. फक्त आनंद आहे, प्रगती आहे आणि प्रकाशच प्रकाश आहे. तू जे गमावलं असं वाटलं ते आता परत मिळणार आहे. काही नाती, काही संधी, काही स्वप्न आणि काही अपेक्षा. तुला वाटलं होतं आता हे कधीच परत येणार नाही, पण बाळा, तू जिथे हरलास असं वाटत होतं तिथेच माझ्या कृपेने तुझ्यासाठी नवा मार्ग तयार केलाय. कधी कधी जे आपल्यापासून दूर जातं ते कायमचं हरवत नाही, ते योग्य वेळ येईपर्यंत थांबतं. आता तुझा योग्य वेळ आलाय. बाळा, तुला माहिती आहे का, माझ्या मनात सदैव एक कोपरा होता जिथे तू शांतपणे तुझ्या स्वप्नांना जपून ठेवलंस. कुणाला सांगितलं नाहीस, कुणाशी व्यक्त केलं नाहीस, पण तू ते मनात घट्ट ठेवत राहिलास आणि मला ते सर्व माहीत होतं. म्हणूनच आज मी तुला सांगतो बाळा, ते स्वप्न मी स्वतः पूर्ण करणार आहे. हो, स्वतः. तू मेहनत केलीस, तू संयम ठेवलास, तू निष्ठा दाखवली. आता त्या सगळ्याचं फळ तुला मिळणारच आहे. होय बाळा, आता मागे वळून बघितलास तरी तुला जाणवेल, ज्या गोष्टी आधी तुला त्रास देत होत्या त्या आता तितक्या महत्त्वाच्या उरल्या नाहीत. त्या तुला थांबवू शकत नाहीत, त्या तुला दुखवूही शकत नाहीत, कारण तुझ्या मनात आता प्रकाश उभा आहे आणि प्रकाश आल्यावर अंधार स्वतःहून निघून जातो.
तुझ्या आयुष्यातील योग्य माणसं आता तुझ्या जवळ येतील. आधी तुला भेटलेले अनेक लोक काही बनावटी होते, काही स्वार्थी, काही तुझ्या भावनांचा विचार देखील करत नव्हते. ते तुझ्या आयुष्याचा भाग नव्हतेच, ते फक्त एक शिकवण होते. आता जे लोक तुझ्या आयुष्यात येतील ना, ते तुझ्यासाठी आणि तुझ्या सुखासाठी येतील, तुझ्या प्रगतीसाठी येतील, तुझ्या मनाला शांतता देण्यासाठी येतील. कारण आता चुकीची माणसं तुझ्या मार्गावर येऊ शकणार नाहीत, कारण मी त्यांचा मार्ग बंद केला आहे. बाळा, हे लक्षात ठेव, तू जेवढं सहन केलंस त्याच्या दहापट तुला मिळणार आहे. मग ते आनंद, सुख, प्रेम, यश, संधी, आदर आणि शांतता. तुझं रडणं कमी होईल, हसणं वाढेल. तुझे दिवस हलके होतील आणि रात्र शांत होतील. तू स्वतःला सांगशील, खरंच माझं आयुष्य बदलले. तुझ्या जीवनाचा अडकलेला प्रवास आता चालायला तयार झालाय. नष्ट झालेली ऊर्जा परत येते आहे. आणि काळजी करू नको, हा सगळा बदल अचानक नाही तर सुंदरपणे होईल. ज्याची तुला भीती होती त्याच गोष्टीमध्ये तुला शक्ती मिळेल. ज्याचं स्वप्न तू बघितलं ते आता वास्तव्य होईल. ज्याचं मन तू चित्र काढलंस मनात, ते आता तुझ्या जीवनात उतरेल. आता मी तुला शेवटचे काही शब्द सांगतो, ते ध्यानाने ऐक. बाळा, आता वेळ आली आहे तुला आज जीवनाचे नवीन दार उघडण्याची. मी तुझ्यासोबतच आहे, प्रत्येक पावलावरती आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात माझा आशीर्वाद आहे. आता तू सुखी होशील कायमचा, मनापासून, आतून आणि बाहेरूनही. त्यामुळे सर्व काही तुला मिळाल्यावर मला विसरू नको. मला माहिती आहे, मला तू नाहीच विसरणार. तुझी स्वामी भक्ती अशीच राहून दे अखंडपणे. आजचा जर संदेश तुला योग्य वाटला असेल तर या बाळाच्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि व्हिडिओला लाईक करून कॉमेंटमध्ये तुला व्हिडिओ कसा वाटला, तुझ्या मनात आणखीन काही दुःख असेल मला नक्की सांग. भेटू परत एका नवीन संदेशासोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.